काल आमच्या लोकमासला गावातील सरपंचाचा वैराग पोलीस स्टेशन मधून फोन आला किंवा तुमच्या गावातील सदरील Govind Burge यांचा काय दुर्घटना झालेली आहे, तुम्ही घटनास्थळी या. मग आम्ही सगळे हे सरपंच आहेत आमच्या गावचे, यांनी सगळ्या नातेवाईकांना बोलून आम्ही सर्वजण घटनास्थळी गेलो. परंतु घटनास्थळी गेल्याच्या नंतर आम्हाला काही संशयास्पद गोष्टी त्या ठिकाणी आढळल्या. गाडी लॉक असणं, गाडीची चार्जिंग संपणं, म्हणजे अनपेक्षित गोष्टी काही तिथं बघायला भेटल्या असं. आणि त्यावरून आम्हाला असं वाटतं की आमच्या माणसाचा घात घातपात झालेला आहे. यात पोलीस प्रशासनाने लक्ष घालून याचे जे आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अरे ओके
हो बघा अँगल. दादा, तुमचं नाव सांगा आणि काय नक्की घटना घडलेली आहे आणि तुमची काय तक्रार आहे, काय सांगा?
काल आमच्या लोकमासला गावातील सरपंचाचा वैराग पोलीस स्टेशन मधून फोन आला किंवा तुमच्या गावातील सदरील Govind Burge यांचा काय दुर्घटना झालेली आहे, तर तुम्ही घटनास्थळी या. मग आम्ही सगळे हे सरपंच आहेत आमच्या गावचे, यांनी सगळ्या नातेवाईकांना बोलून आम्ही सर्वजण घटनास्थळी गेलो. परंतु घटनास्थळी गेल्याच्या नंतर आम्हाला काही संशयास्पद गोष्टी त्या ठिकाणी आढळल्या. गाडी लॉक असणं, गाडीची चार्जिंग संपणं, म्हणजे अनपेक्षित गोष्टी काही तिथं बघायला भेटल्या असं. आणि त्यावरून आम्हाला असं वाटतं की आमच्या माणसाचा घात घातपात झालेला आहे. यात पोलीस प्रशासनाने लक्ष घालून याचे जे आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी. प्रथमदर्शनी आम्हाला असं माहिती आहे की एक नृतिका आहे, puja gaikwad असं तिचं नाव आहे, की तिने आमच्या नातेवाईकांना ब्लॅकमेल करून पैशाची मागणी करून इथपर्यंत बोलून घेतलं. पण इथं आल्याच्या नंतर काय घटना घडली या तपासात पोलीसच आम्हाला सांगू शकते. आतापर्यंत पोलीस प्रशासनाने आम्हाला पाहिजे तसं सहकार्य केलेलं आहे, यापुढेही त्यांनी सहकार्य करावं असं आमची इच्छा आहे.
गुन्हा काय म्हणून दाखल झालेला आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे?
घातपात केला म्हणून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु आता तपासात आरोपी कोण हे पोलिसांचं काम आहे शोधण्याचं.
गोविंद हे काय करत होते व्यवसायाने आणि काय एकंदरीत त्यांची पार्श्वभूमी होती आणि यांचे काही प्रेम संबंध होते असं देखील सांगितलं जातं?
तर प्रेम संबंध होते नाही हे आम्हाला काही माहित नाही. जर असते माहित तर आम्ही त्या गोष्टीपर्यंत त्यांना जाऊनच दिलं नसतं. त्या अगोदर शेती करायचे, शेतीच्या नंतर ते राजकारणात आले, गावचे उपसरपंच झाले.
त्यानंतर अं, गेवराई शहरामध्ये छोटे मोठे आपले प्लॉट खरेदी विक्रीचा छोटासा व्यवसाय होता त्यांचा. त्यानंतर अं, ते इथपर्यंत कसे पोहोचले हे आम्हाला कल्पना नाही.
मग ती नर्तिका जी आहे अ, तिची काय पार्श्वभूमी आहे? ती काय पूर्वी त्यांच्या संपर्कात ब्लॅकमेल काय केलं होतं तिनं काय?
तिचं काहीच आम्हाला तिच्याबद्दल काहीच माहित नाही. तिच्याबद्दल काही माहित नाहीये. आमच्या अं, नातेवाईकांचा जो एक मित्र आहे तो सांगत होता की बाबा तिने पैशाची मागणी केली, तिला कुठं पाच एकर जमीन घ्यायची होती त्यासाठी ती, आणि तिचा काय पंधरा तारखेला वाढदिवस आहे असं सांगण्यात आलं होतं. त्या वाढदिवसा दिवशी मला दहा तोळ्याचं लॉकेट गिफ्ट कर असं असं बी सांगण्यात येते.
हम्म.
गेवराईचं घर तुम्ही नवीन बांधलेलं आहे, ते घराचं घर जे आहे ते माझ्या नावावर करा असं देखील ब्लॅकमेलिंग करत.
असं पण ऐकायला आलं होतं की माझ्या नावावर घर करते आणि मला इथं वैरागमध्ये पाच एकर बार्शीजवळ कुठंतरी पाच एकर जमीन घेऊ दे. त्यांनी अशात अं, तिला हार्ड कॅश वगैरे बी दिलेली, फोनवर फोन पे वर पण एंट्री आहेत. हे सगळं तपास पोलीस यंत्रणा करल, डिपार्टमेंट.
तुमचं काय नाव आहे आणि तुम्ही कोण आहात त्यांचे?
माझं नाव महेश खराडे आहे, मी गेवराईचा रहिवासी, मी त्यांचा नातेवाईक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.